नमस्कार, मी लीना. आज मी बनवते रेस्टॉरंट स्टाईल भेंडी मसाला. खूप छान होते, फार कमी इंग्रेडियंट्स आहेत पण तरीही चवीला भन्नाट लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांनी नक्की ट्राय करा. भेंडी मसाला अप्रतिम भाजी आहे. चला तर मग बघूया कशी करायची ते. सगळ्यात आधी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून अशी चिरून घेतलेली आहेत आणि ही भेंडी आपण आता जरा तेलावर परतून घेणार आहोत. सो एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल जास्तीचं घातलं आणि तेल गरम झालं की आपण भेंडी परतून घेऊ. भेंडी घालून घेते. तुम्ही असं म्हणू शकता की भेंडी मी शॅलो फ्राय करून घेते. आपली भेंडी छान परतून झालेली आहे. गॅस बंद करते आणि आता ही भेंडी काढून घेते मी. मी कढईमध्ये थोडंसं त्या भेंडी जे आपण शॅलो फ्राय केले होते त्याचंच तेल घेतलं आणि थोडंसं अजून घालते. तुम्हाला असं वाटेल की तेल भरपूर आहे, पण काही भाज्यांना तेल थोडंसं जास्तच लागतं तरच त्याची ती टेस्ट येते. आता आपण जिरं घालणार आहोत. जिरं झालं की कांदा घालते. इथे मी एक मोठा कांदा घेतलाय. कांदा परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. कांदा लाल होतोय तोपर्यंत इथे मी मसाला करून घेते. हळद, तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार, थोडासा गरम मसाला, धनेपूड, थोडीशी जिरेपूड आणि थोडीशी आमचूर पावडर. हे सगळं एकत्र करून घेते. याच्यातच पाणी घालते थोडं. याच्याने ना मसाले जळत नाहीत.
इथे आपला कांदा होतोय. कांदा आपला लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. थोडी परतून घेऊया. त्याचबरोबर इथे मी दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती घालते. आणि इथे हे जे आपण सगळे मसाले एकत्र केले होते तेही घालते. चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक दोन मिनिटांसाठी हे मी झाकून ठेवणार आहे. झाकण काढतेय. आपले मसाले जे होते घातलेले त्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यातच ही जी भेंडी शॅलो फ्राय करून घेतली होती ती घालतेय. परत एक दोन मिनिटांसाठी झाकून ठेवतेय मी. थोडीशी कसुरी मेथी घालतेय. कसुरी मेथी अगदी शेवटी घालायची, म्हणजे त्याचा स्वाद लागतो भाजीला. परत एक दोन मिनिटं झाकून ठेवते. गॅस बंद करते मी. आपली मस्त भेंडी मसाला तयार आहे. रेस्टॉरंट स्टाईल भेंडी मसाला काढून घेऊया आपण.
मस्त रेस्टॉरंट स्टाईल भेंडी मसाला तयार आहे. रोटी, फुलका, पोळी, चपाती, भाकरी कशाही बरोबर खा, मस्तच लागणार. चला तर मंडळी, उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.